सकाळी नाश्ता झाला, त्यानंतर दिवसभर वेळ नाही मिळाला तुमच्याशी गप्पा मारायला. तुम्ही म्हणणार आता काय खात खात चाललंय तुमचं हे, सारखं तोंड हलवताय. आता जस्ट जेवली, जेवताना बोलणार होते, पण एवढी जबरदस्त भूक लागली तुम्हाला सांगते, भरा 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 जेवले. शुगरच्या पेशंटचं कसं असतं माहिती आहे का, भूक लागली की जेवायलाच पाहिजे. औषध गोळ्या घेतलेल्या असतात ना, त्यामुळं. काही नाही आज तुम्हाला दाखवायला एक साधं मंगळसूत्र तेवढं आहे. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे भराभरा जेवून घेतलं, तुम्ही आता खुश, कारण मॅडम जेवताना बोलणार नाही आहे, की नाही. असू दे. मग म्हटलं आता एक विषय मस्त सुचला आहे, बोलूयाच आपण. विषय नवरा बायको मज्जा मज्जा हो. तुम्ही म्हणता ना मॅडम तुमची गप्पा ऐकायला फार मस्त वाटतं, त्याला कारण माहिती आहे, हे आपले विषय आहेत, आपले, हे सर्व आपल्या बाबतीत कधी ना कधी घडलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ते आपलं वाटतं. तर हा विषय मला खूप दिवस बोलायचा होता, खूप दिवस, आणि <clears throat> काहीतरी एखादं कारण घडावं लागतं ना. तर आज एक क्लिप बघितली. मी यूट्यूब बघते, मी मोबाईल बघते, मी सोशल मीडिया बघते, मी TV serial बघते, आवडतं मला. थोडा थोडा वेळ मी सगळ्याला देते आणि मला ते सगळं आवडतं. आपल्या जीवनाचा आरसा आहे होतो सगळा. आपल्याला काय वाटतं, आपण त्यातनं शिकतो, आपण त्यातनं शिकतो. चुकीच्या गोष्टी आपल्या मेंदूवरती पडतात, बरोबर आहे, पण हे सगळं घडत असतं म्हणून तिथं घडतं. प्रतिबिंब आहे आपल्या जीवनाचं ते. आपल्याला आरशात बघितल्यावर जसं खरं कळतं काय आहे तसं. म्हणून सत्य नको वाटतं आपल्याला, म्हणून सत्य बदलत नाही. खरं आहे ते खरं आहे आयुष्यात. तर <clears throat> काका म्हणले मी झोपायला चाललो, जावा म्हटलं. जेवण झालं त्यांचं कधीच. तर तुम्हाला गंमत सांगायची, आज मी एक क्लिप बघितली. किती वेळा ती क्लिप बघितली, अगदी निरखून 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 बघितली. काजोल आणि अजय देवगण त्याचे नवरा बायकोंचं ते.
आता तुम्हाला माहिती आहे, हा अजय देवगण जो आहे ना, तो त्याची मैत्रीण तब्बू तिच्याबरोबर असला की काय खुश असतो रे बाबा. टाळ्या देऊन देऊन <laughs> करून, गप्पा मारून, उड्या मारून मारून अगदी 100 वेळा हलत डुलत असतो. चेहऱ्यावरचा आनंद आणि उत्साह आणि काय म्हणतात त्याला, तो सगळं ओसंडून वाहत असतं. ती तब्बूच मैत्रीणच ना त्याची, ती मस्त एन्जॉय करत असते. दोघंजणं सोशल मीडियावरती ऑन कॅमेरा एकमेकांना टाळ्या देणे, धक्के देणे, एकमेकांच्या अंगावर पडणे, मान टाकणे, सगळं चालू असतं त्या दोघांचं. मित्रमैत्रीण. आणि <clears throat> असणार ना आधी एकमेकांचं काहीतरी रिलेशन असणार. नाही म्हणतायत ते, तो नाही म्हणतोय, तिला तो आवडतच होता पहिल्यापासून, पण तो नाही म्हणतोय तसं काही नाही. पण त्यांचं जर का एकूण बघितलं तर जुने मित्रमैत्रीण भेटल्यावर कसं दोघांनी केलं पाहिजे तसं दोघं जण करतात. आणि बायको बरोबर असताना मात्र लव्ह मॅरेज, हा पठ्ठ्या ह्याच्या चेहऱ्यावरची रेषासुद्धा हलत नाही, स्मितहास्य तर नाहीच, जरासुद्धा ओठ हलत नाहीत, डोळ्यांमध्ये जरासुद्धा चमक नाही. असं बघायचं, तीच काहीतरी फडाफडा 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 बोलत असते आणि हा पठ्ठ्या हा ती 100 वाक्य बोलणार तेव्हा हा अर्ध वाक्य बोलणार आणि नुसतं असं. आणि मी ही क्लिप बघितली आज, मी जी क्लिप बघितली ती फार वेगळी होती आजची. दोघंजण एका शोच्या निमित्ताने स्टेजवर आले होते. तुम्ही म्हणाल हे काय सांगताय सेलिब्रिटींचं, नाही, प्रत्येक नवरा बायकोच्या जीवनात घडणारा हा प्रसंग आहे. कसा ते मी नंतर सांगते, आधी काय प्रसंग घडला तो सांगते. मस्त नटून आलेली ही बायको, हा पठ्ठ्या फारसा नटलेला नाही, एक टी शर्ट घातलेला आहे, एक पॅन्ट घातलेला आहे. मैत्रीण असताना कसा मस्त नटून येतो. आणि <clears throat> बायको मात्र काय मस्त सुंदर दिसत होती ती, छान. काही काही वेळेला ती छान कपडे घालत नाही, पण एकदम मस्त दिसत होती. नवऱ्याबरोबर असताना बायकोनी कसं राहायला पाहिजे, सुंदर.
सुंदरही दिसलं पाहिजे, युनिक दिसलं पाहिजे, गॉडी दिसलं पाहिजे, ग्लॉसी दिसलं पाहिजे, ग्लॅमरस दिसलं पाहिजे. तशी ती आपली आली की तिला असं वाटत असतं नवऱ्याच्या सोबत हातात हात घालून यावं. ती आपलं धरायला बघते, हा आपला घट्ट असा कडक एकदम बायको बरोबर असताना. ती आपलं जरी सोफ्यावर बसलं तरी ती 100 वेळा असं करणार तसं करणार. हा तिच्या जवळ न जायच्या ऐवजी असं मागं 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 सरकतो, असं असं करतो. कितीतरी वेळा किती शो मध्ये बघितलेलं आहे त्याला, असं असं मागं मागंच हिंडायचं. टिपिकल नवरा, टिपिकल नवरा बायकोचं हे रिलेशन. त्या आजच्या कार्यक्रमामध्ये अतिशय सुंदर बायको शेजारी उभी आहे, ह्याचं काहीतरी बिनसलो, काहीतरी चुकीचा प्रश्न विचारतातच ना विचारणारे, काहीतरी बिनसलं बघा. दुर्लक्ष करायचं का नाही, लगेच याचा मूड ऑफ होऊन आज काय लग्न मुहूर्त आहे वाटतं, सारखे चालू आहेत फटाके, पोल्युशन. ह्यांच्या घरात लग्न काय करायचं इतरांना घेऊन, दिसायला नकोत, पैशाची हानी. असो, प्रत्येकाचा प्रश्न. तर बायको ही अतिशय सुंदर नटून उभी आहे. दोघंही एका फिल्मच्या प्रमोशनसाठी तिथं आलेले आहेत. काय बिनसलो कुणास ठाऊक, चिडलाय हा नवरा म्हणणारा सेलिब्रिटी असला तरी असा चिडलाय. ती आपली जाऊ दे म्हणायच्या ह्याच्यात आहे, पण तो तिच्याकडे बघतच नाही आहे. ती आपलं ह्याचा राग कमी व्हावा म्हणून जरा डोळ्यांनी काहीतरी इशारे करायचा प्रयत्न करते, पण तो बघतच नाही आहे. आणि तिच्या लक्षात येते की आता आपण काही बोलण्यात अर्थ नाही, फक्त ह्यांना कमीत कमी तमाशा <laughs> करावा अशी तिची इच्छा आहे. तिच्या डोळ्यात अश्रू येता येता थांबलेले आहेत, डोळे नुसते असे टपोरे झालेले आहेत, फक्त खळकन अश्रू यायची बाकी आहे. अपमान, एवढा कार्यक्रम सुंदर आहे, त्यात ह्याचं काहीतरी बिनसलं, ह्यानं दुर्लक्ष करायला पाहिजे होतं असं तिच्या भावनातून दिसतंय. ती असं करतीये 100 वेळा सगळ्या सोशल मीडियाकडे बघून असं असं करतीये, असं 100 वेळा आपला पदर नीट करतीये. तिची झालेली ऑकवर्ड पोझिशन कळती आपल्याला.
आणि हे बघितलं दृश्य आणि माझ्या लक्षात आलं, कितीतरी कार्यक्रमांमध्ये नवरा म्हणणारा प्राणी बायकोचा हिरमोड करतो. कितीतरी कार्यक्रमांमध्ये काहीतरी एवढंसं असतं, एखाद्या <coughs> कार्यक्रमात गेलेलो असतो, तिथला एखादा मेनू आवडत नाही ह्याला, हे काय शिजलंच नाही म्हणेल, किंवा कशाला एवढा खर्च करायला पाहिजे, एवढा दिखावा करायची काय गरज आहे कार्यक्रमामध्ये, असं म्हणून स्वतःचा मूड घालवून घेईल. कुणाशी नीट बोलणार नाही. नवरा म्हणणाऱ्या प्राण्याचं मी सांगते, घरोघरी तेच आहे बरं का. तुम्ही मला विचाराल मॅडम तुमच्याकडं घरोघरी मातीच्या चुली आहे तो, तर आपण मात्र एखादा कार्यक्रम एन्जॉय करायच्या मूडमध्ये असतो. या नवऱ्याचं लक्षच नसतं आपल्याकडे, अजिबात लक्ष नसतं. आपण काय कपडे घातलेत, काय नटलोय. तुम्हाला सांगते, <laughs> आमच्या घरात तर नेहमी, मला तर तुम्हाला माहिती आहे मस्त राहायची सवय, एकदम छान जॅक पॅक. आणि सुरुवाती सुरुवातीला हौस असतेच की हो तरुणपणी, सेंट मारून घ्यायचा. सेंट मारून गाडीत बसलं की ह्यांचं चालू, मला वासाची ॲलर्जीच आहे, माझा श्वासच गुदमरायला लागलेला आहे, मी दुसऱ्या गाडीतनं जाऊ, काय विचारू नका. सुरू तिथूनच सुरू. पूर्वी पूर्वी तर मी लिपस्टिक लावलेली त्यांना आवडायची नाही. लिपस्टिक कशाला लावली आहे, लोकं बघतात बघतात तर बघतात, बघण्यासाठीच लावायची असते ना. नवरा म्हणणाऱ्या प्राण्याला कधी बायको सुंदर दिसत नाही. कार्यक्रमात आलेल्या इतर बायका सुंदर दिसतात त्यांना, छान दिसतात. मैत्रिणी बित्रिणी असल्या तर काय विचार नका, हास्याचे फवारे. पण घरातनं बाहेर पडून कार्यक्रमात जाईपर्यंत नवरा म्हणणाऱ्या प्राण्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो. पहिली गोष्ट. एकतर स्वतः विटके कपडे घातलेले असतात त्यांनी, कारण त्यांना काही कलर कपड्यांचा सेन्सच नसतो. 2% लोकांना सेन्स असतो, मी 98% बोलतीये. कपड्यांचा सेन्स नसतो, कुठल्या कार्यक्रमाला चाललोय त्या पद्धतीने घालावे नाही. यांचं आपलं हाय मला टी शर्ट छान वाटतो, कम्फर्टेबल वाटतो. म्हणजे ते फॉरेनहून येणारे लोक कसे हाफचड्डी आणि एक टी शर्ट घालून सगळीकडे वावरतात, तसं पुरुषाचं काम असतं. बायकोला आपलं वाटत असतं, हल्ली कसं ट्विनिंग करतात की नाही छान, नवरा बायको दोघंही छान कपडे घालणे करणे, तसलं काय करणार नाही.
तर <clears throat> हे असं काहीतरी एखाद्या कार्यक्रमात गेलेलो असतो आपण, कुठल्या तरी एखाद्या गोष्टीवरून त्रास करून घ्यायचा. किती ती उधळपट्टी, अन्न काय वाया गेलंय, तिकडं हात धुवायला गेल्यावर तिथं सगळं अन्न जे वाया गेलेलं असतं ते बघून डोकं फिरून यायचं. कशाला ते फटाके लावायचे, आम्हाला श्वासाचा त्रास होतो, एवढा खर्च कोणी करायला सांगितला आहे, वगैरे वगैरे हजार गोष्टी. आणि हल्ली तर ते प्री वेडिंग आहे, ते तर बघवतच नाही, म्हणजे आम्हालाही बघवत नाही ते. एकदा तुम्हाला सांगते, <clears throat> आम्ही एका पिक्चरमध्ये गेलो होतो, पिक्चरला गेलो होतो, आईना पिक्चर होता, आईना. माझ्या मते तो जॅकी श्रॉफ, अमृता सिंग आणि जुही चावला यांचा होता. जुही चावला आणि अमृता सिंग ह्या दोघी बहिणी बहिणी होत्या त्याच्यात. तो पिक्चर आईना नावाचा होता, छान होता पिक्चर. खरं त्या पिक्चरमधनं बाहेर पडल्यावर ह्यांनी जी बडबड सुरू केली, सगळे लोक ह्यांच्याकडे बघायला लागले, कसला पिक्चर आहे, काय आहे, काहीतरी दाखवतात याव तेव. तो पिक्चर मला फार आवडलेला, <coughs> बायकांच्या हृदयाला हात घालणारा तो पिक्चर होता, स्त्रीला आवडणारच होता तो. <coughs> ह्यांनी त्या पिक्चर संपल्यावर खाली येऊन गाडीत बसेपर्यंत रात्री 9 ते 12 पिक्चरला गेलेलो. 12 वाजता सगळं शांत, सगळेजण ते पिक्चर बघून बाहेर पडलेले. सुरू केलं बाई, म्हणजे अशी इतकी लाज वाटायला लागली ना मला की काय, चला चला तर नाही, त्या पिक्चरला तिथंच त्यांनी क्रिटिसाइज करायला सुरुवात केलं. तसंच एकदा हम आपके है कोणला पण त्यांनी केलं. त्यांना तो पिक्चर असा थिल्लर वाटला होता, चाइल्डिश, तो होताच चाइल्डिश हो, पण आम्हाला तो आवडला होता. आमचं जस्ट नवीन नवीन लग्न झालं होतं, मला आवडला होता, आवडला नव्हता तेव्हाही त्यांनी असंच केलं होतं. म्हणजे याच्यानंतर ते बाहेरच जाऊन उभे राहिले होते इंटरवलनंतर, आत यायलाच तयार नाही. मग नंतर म्हणले, माझं मी घरी जाऊ काय? आमच्या घराच्या जवळ 2-3 थिएटर्स आहेत, सगळी जवळजवळच आहेत. मी घरी जाऊ काय, तुझी तू एकटी येतेस का? असं काहीतरी नवरे लोक फार मजा करतात. आज मला काजोल आणि त्याचं तिच्या नवऱ्याचं प्रकरण ते बघितलं, बॉन्डिंग म्हणा किंवा केमिस्ट्री बघितली, आणि मला लक्षात आलं परफेक्ट नवरा बायको, परफेक्ट.
मैत्रीण असले की काय उड्या मारतात रे बाबा हे नवरे लोक. बायको ही काय विचारू नका. ते मला तुम्हाला तो कदाचित तो सीन तुम्ही सुद्धा बघायलाच, आता तो व्हायरल झालेला आहे सीन त्या दोघांचा. आणि खूप जणींच्या आयुष्यामध्ये ह्या अशा मजेशीर घटना घडत असतात. त्यावेळेला आपल्याला भयंकर राग येत असतो. आता जरी मी हसून हसून सांगत असले तरी ते त्यावेळेला मी हसून हसून सांगितलं नव्हतं. एखाद्या आपण कार्यक्रमामध्ये मस्त जावं, छान नटून नटून, आणि नवऱ्याला त्याची किंमतच नसावी किंवा काहीतरी त्यातला खुसपट काढावं, असं काहीतरी नवरे लोक करत असतात उद्योग. यांच्याकडे खुसपट काढण्यासारखं म्हणजे हे अख्खेच खुसपट काढण्यासारखे कपडे घातलेले असतात यांनी, काहीतरी अवतारात आलेले असतात, त्यांचं काय खुसपट काढणार आपण. पण आपल्याला <laughs> तुला हा कलरच हल्ली शोभत नाही असलं काहीतरी बोलतील, जे खरं सगळ्यात आणि जेव्हा कार्यक्रमात जातो तेव्हा आपल्याला नेमकी त्याच्या विरुद्ध हे मिळते बरं का, कमेंट मिळते किंवा आपल्याला ॲप्रिशिएट करतात. पण आपल्या घरातला नवरा तो आपल्याला ॲप्रिशिएट करत नाही. आणि <clears throat> हे आज मी बघितलं तेव्हा मला असं जाणवलं की हा ग्लोबल प्रॉब्लेम आहे, <laughs> आपल्या घरातला प्रॉब्लेम नाही हा फक्त. पण आपल्याला असं वाटत असतं त्या वयामध्ये हा आपलाच प्रॉब्लेम आहे. मी ह्या सगळ्या गोष्टी गमती जमती ज्या सांगत असते ना ते एवढ्यासाठीच की हे असं सगळ्यांच्या आयुष्यामध्ये घडत असतं. 98%मध्ये, 98%मध्ये, 2% अपवाद आहेत, त्यांच्याशी आपला काही संबंध नाही, आपण त्या 2% नाही आहे, पण 98% आपण आहे. त्यामुळं आपण एकमेकींचे अनुभव ऐकायचे. 2%वाल्यांना जाऊ दे म्हणायचं, तुमचं सगळं वेगळंच आहे, आम्हाला नका सांगू. कुठं तर आमची नजर बिजर लागायची त्यांना 2%वाल्यांना, होय की नाही. <clears throat> तर आपण 98% आहोत, त्यामुळे आपला संसार हा असाच असणार. मी मुद्दाम या गोष्टी तुमच्याशी बोलत असते, कारण या 98% तरुण मुलींना समजावं की हे असंच असतं, वाईट वाटून घ्यायचं नाही, घाबरायचं नाही, रडायचं नाही, अपसेट व्हायचं नाही. आपला कार्यक्रम आपण एन्जॉय करायचा, त्यांना फक्त सोबत न्यायचं आणि सोबत घेऊन यायचं, बाकी त्यांचा सहभाग काही आपल्यासोबत असणार नाही, हे ध्यानात ठेवायचं.
खूप हसले मी आज दिवसभर, खूप वेळा बघितली ती रील, खूप हसले आज. आणि लक्षात आलं की आयुष्यभर सगळं आयुष्य फुकट गेलं आमचं नाराज होण्यामध्ये. घरोघरी तेच आहे, सेलिब्रिटीमध्ये तेच आहे. तो कोण ते कोहली आणि त्याची बायको अनुष्का, ते एक वेगळंच कपल आहे. त्या दोघांना बघून इतर क्रिकेटियर्सचे कुठंतरी डिवोर्स व्हायचे आणि होतातच, पण ह्या दोघांचं काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. ते तर अजबच आहे. म्हणजे काही वेळा मला वाटतं हे खरं आहे का खोटं आहे कोणास ठाऊक. तर असू दे, ते 2% मधले. <laughs> चला एन्जॉय. <laughs>